दहावी आणि 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना करिअरबाबत योग्य मार्गदर्शन मिळावं यासाठी टाईम्स ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र टाइम्सच्या वतीनं प्रदर्शन भरवण्यात आलंय. टाईम्स एज्युकेशन एक्स्पो या प्रदर्शनाला Kolhapur आतील व्ही. टी. पाटील सभागृहात आजपासून सुरुवात झाली. या महोत्सवात अनेक महाविद्यालयांची आणि व्यावसायिक कोर्सेसची माहिती विद्यार्थ्यांना मिळणार आहे. Kolhapur आतील राजारामपुरी इथल्या व्ही. टी. पाटील सभागृहात आजपासून सुरू झालेल्या टाईम्स एज्युकेशन एक्स्पोला शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते सुरुवात झाली. या प्रदर्शनात विद्यार्थी आणि पालकांना एका छताखाली कोर्सची माहिती आणि करिअरबाबत मार्गदर्शन मिळणार आहे. या प्रदर्शनात जिल्ह्यासह राज्यातील अनेक नामवंत विद्यापीठं, महाविद्यालयं, प्रशिक्षण केंद्र, करिअर सल्लागार आणि शैक्षणिक कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्था सहभागी झाल्या आहेत. हे प्रदर्शन 2 जूनपर्यंत सकाळी 10:30 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या महोत्सवात अनिरुद्ध दास, महेश शिंदे आणि विवेक वेलणकर यांचं करिअरबाबत मार्गदर्शन होणार आहे.